मित्रांनो नमस्कार. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रासह भारतातसुद्धा गणेश उत्सव साजरा होणार आहे. विघ्नहर्ता बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी सध्या सर्वत्र सुरू आहे. मित्रांनो, आरमोरी शहरातसुद्धा बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. आरमोरी शहरातील कुंभारपुरा वार्डात गणपतीची मूर्ती बनवण्याचे पवित्र कार्य सुरू असून मूर्तींना अंतिम टप्प्यात रंगरंगोटी केली जात आहे. कुंभारपुरा वार्डातील वरवाडे परिवार हे जवळपास ऐंशी वर्षापासून या पारंपरिक कलेचे जतन करीत आहे. पिढ्यानपिढ्या चालत चाले आलेली ही कला आजही उत्साहाने आणि निष्ठेने जपली जात आहे. या कामात संपूर्ण परिवाराने हातभार लावलेला असतो. सार्वजनिक मंडळासाठी भव्य मूर्ती तसेच घरगुती पूजनासाठी लहान, सुंदर आणि मनमोहक मूर्ती इथे तयार केल्या जातात. याच कला कलेच्या आधारे या परिवाराचा उदरनिर्वाह चालत असतो आणि समाजालाही त्यांचा या कार्याचा लाभ होतो. मूर्ती घडविताना केवळ माती आणि रंग नव्हे, तर भक्ती, श्रद्धा आणि भावनांची एक अद्भुत वीणा गुंफलेली असते. त्यामुळेच प्रत्येक मूर्ती भक्तांच्या मनात बाप्पांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा अनुभव घडते. बघा मित्रांनो, मूर्तिकार आपल्या कौशल्यपूर्ण हातांनी गणपती बाप्पांच्या मूर्तींना शेवटचा हात फिरवत आहे. प्रत्येक रंगाच्या स्पर्शातून बाप्पाचे अद्वितीय सौंदर्य खुलून येत आहे. भक्तिभाव आणि कलेचा संगम असलेले हे दृश्य खरंच मनाला मंत्रमुग्ध करणारे आहे. मित्रांनो, गणेश उत्सव हा महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. श्री गणेशाला विघ्नहर्ता, बुद्धिदाता आणि मंगलमूर्ती म्हणून मानले जाते. हा उत्सव प्रामुख्याने भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला सुरू होतो आणि अनंत चतुर्थीला गणेश विसर्जनाचे समाप्ती होते. महाराष्ट्रात या उत्सवाला विशेष महत्त्व आहे. समाजातील सर्व स्तरातील लोक एकत्र येऊन उत्साह, एकात्मता आणि सामूहिकपणे गणपती बाप्पांचे स्वागत करतात. गणेश उत्सवाचे सार्वजनिक रूपांतर लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये केले. त्यामागचा उद्देश लोकांना एकत्र आणणे, समाजात राष्ट्रीय भावना आणि जागरूकता निर्माण करणे हा होता. या काळात घराघरात तसेच सार्वजनिक मंडळात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. आरती, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. दहा दिवस चालणारा हा उत्सव केवळ धार्मिक नसून सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐक्याचं प्रतीक ठरतो. यावर्षी महाराष्ट्र सरकारने गणेश उत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केले आहे. या निर्णयामुळे गणेश उत्सवांची परंपरेला आणि संस्कृतीला नवे प्रोत्साहन मिळाले असून समाजात एकात्मता, श्रद्धा आणि उत्साह अधिक वाढीस लागला आहे.
मित्रांनो, आरमोरी शहरातील सुप्रसिद्ध गायक श्री दुर्वास करकाडे यांची ओळख आपणास त्यांच्या मधुर गायनामुळे आहे. परंतु विशेष म्हणजे त्यांना हा कलावैभव त्यांच्या वडिलांकडून मिळालेला एक अनमोल वार अनमोल वारसा आहे. गायनासोबतच दुर्वास करकाडे यांना गणेश मूर्ती घडवण्याचीही विलक्षण कला अवगत आहे. त्यांच्या हातून साकारलेल्या गणपती मूर्ती केवळ मातीच्या नसून भक्तिभाव, सौंदर्य आणि जिवंतपणाचे अप्रतिम दर्शन घडवतात. याच कारणामुळे त्यांच्या बनवलेल्या मूर्तींना दरवर्षी प्रचंड मागणी असते. घरगुती असो वा सार्वजनिक, त्यांच्या मूर्तीकडे भक्तांचे विशेष आकर्षण असते. गायन आणि मूर्तिकला या दोन भिन्न क्षेत्रात संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात पाहायला मिळतो. खऱ्या अर्थाने हा कलेचा आणि श्रद्धेचा सुंदर मिलाप आहे. माती, रंग आणि कलेतून घडविलेल्या या मूर्तीमध्ये आपली परंपरा, संस्कृती आणि श्रद्धेचा अनमोल वारसा दडलेला आहे. म्हणून दरवर्षी गणेश उत्सव हा केवळ उत्सव नसून समाजाला एकत्र आणणारा, आनंद आणि भक्तीची नवी ऊर्जा देणारा सोहळा ठरतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.